जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सतरा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की जालियनवाला बाग हत्याकांडाला एकशे पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. हा हत्याकांड कधी झाला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी. पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग आहे आणि या बागेमध्ये डॉक्टर सत्यपाल आणि डॉक्टर सैफुद्दीन किचलू या नेत्याच्या अटकेच्या निषेधार्थ सभा भरली होती. त्या ठिकाणी पंजाबचा गव्हर्नर कोण होता? तर मायकेल ओडवायर हा त्यावेळी पंजाबचा गव्हर्नर होता आणि या जमावावर सोळाशे वेळा गोळीबार करण्याचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? तर ब्रिगेडियर जनरल डायर. या घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी सर ही पदवी तर गांधीजींनी कैसरे हिंद या पदवींचा त्याग केला होता. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा नुकताच जाहीर झाला आहे. यामध्येच मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार सुद्धा दिला जातो. तर हा मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जो आहे हा अभिनेता अशोक सराफ, संगीतकार ए आर रेहमान, पद्मिनी कोल्हापुरे अभिनेत्री आहे, रूपकुमार राठोड यांना सुद्धा संगीत क्षेत्रामध्ये आणि अतुल परचुरे यांना नाट्य क्षेत्रामध्ये हा मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा जाहीर झाला आहे. अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. दोन हजार तेवीस वर्षासाठींचा अशोक सराफ यांना आणि दोन हजार चोवीससाठींचा डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला आहे. आणि टी एम कृष्णा हे जे आहेत यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा मिळाला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. झेलम नदी रिकामी जागा या केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा भागातून वाहते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जम्मू काश्मीर. झेलम नदी ही जी आहे ही जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा भागातून वाहते. झेलम नदीचे प्राचीन नाव काय आहे? तर वितस्ता. वितस्ता नदी असे तिला प्राचीन नाव आहे.
ही सिंधूची एक काय आहे? उपनदी आहे. बघा, हा आपला प्यारा भारत. ही जी आहे ही सिंधू नदी तिबेटमधील मानसरोवर या ठिकाणी, तिबेटमधील मान मानसरोवर आहे या ठिकाणी उगम पावते आणि वाहत जाते अशी पंजाबमध्ये ती अशी वाहत येते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. आणि लक्षात, तर याच्या उपनद्या आहेत ही बघा, ही आहे सिंधू नदी, तिची उपनदी ही झेलम नदी, तसेच रावी नदी, सतलज नदी यासुद्धा तिच्या उपनद्या आहेत. आणि लक्षात, तर ही जी झेलम नदी आहे ही इथून पीर पंजाल रांग आहे, ही काराकोरम, लडाख, झास्कर आणि त्याच्या खाली ही पीर पंजाल रांग येते या ठिकाणी. तर या रांगेमध्ये ती उगम पावते आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा भागातून वाह ती अशी वाहते. आणि लक्षात, सिंधू नदी ही जी आहे ही भारतीय उपखंडातील सर्वात मोठी नदी आहे. लक्षात बी आहे, भारतीय उपखंडातील म्हटलं बरं, भारतातील सर्वात लांब नदी गंगा आहे, भारतीय उपखंडातील सर्वात लांब नदी आहे सिंधू नदी. तिचा उगम मानसरोवर तिबेट या ठिकाणी होतो. या तिब्बत चीनमध्ये आहे तिबेट, तर या तिबेटमध्ये मानसरोवर या ठिकाणी हिचा उगम होतो. उपनद्या आहेत झेलम, चिनाब, रावी, सतलज आणि बियास. हे बघा, पाणी करार कधीचा आहे बघा, तर सिंधू पाणी करार हा भारत आणि पाकिस्तान, हा पाकिस्तान देश आणि आपला भारत देश या दोन देशामध्ये झाला होता एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी. यानुसार भारताला रावी, सतलज आणि बियास या नद्यातील पाणी वापरायला मान्यता आहे. सिंधू, झेलम आणि चिनाब या ज्या नद्या आहेत यांची पाणी वापरायची परवानगी कुणाला आहे? पाकिस्तानला आहे. लक्षात, क्रमांक तीन, Knife Meditation After an Attempted Murder या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सलमान रश्दी. प्रश्न क्रमांक चार बघूया. आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जोनाटन ख्रिस्ती. जोनाटन ख्रिस्ती हा जो आहे हा आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरीचा विजेता आहे. हा कुठला आहे? तर इंडोनेशियाचा बॅडमिंटन खेळाडू आहे जोनाटन ख्रिस्ती. आणि याच स्पर्धेमध्ये महिला एकेरीची विजेती कोण आहे? तर वांग जी पी ही चीनची आहे, ही महिला एकेरीची विजेती ठरलेली आहे. त्यानंतर भारत प्रश्न क्रमांक पाच बघूया. भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक ही केव्हा पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे एकावन्न बावन्न. एकोणीसशे एकावन्न बावन्न या वर्षामध्ये भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक ही पार पडली होती. त्यावेळचे लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? जी व्ही मावळणकर हे लोकसभेचे अध्यक्ष होते त्यावेळी. आणि चारशे एकोणनव्वद एवढ्या लोकसभेतील जागा होत्या, यासाठी निवडणूक ती पार पडली होती. यामध्येच पहिले निवडणूक आयुक्त हे सुद्धा लक्षात ठेवा की यामध्ये पहिले निवडणूक आयुक्त कोण होते भारताचे? तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त आहेत. लक्षात.
तर बघा, यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले मंत्रिमंडळ तयार झाले, तर त्यामध्ये पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान होते. सरदार वल्लभभाई पटेल हे उपपंतप्रधान तसेच गृहमंत्री होते. शिक्षण मंत्री कोण आहेत? म्हणजे असा प्रश्न येतो की स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद. आलं लक्षात? स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? जॉन मथाई. हा प्रश्न विचारलेला आहे, तलाठी पेपर झाले होते त्यांना. तसेच शिक्षण मंत्रीसुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात आले आहेत. संचार मंत्री आहेत रफी अहमद किडवई. पहिले कायदा मंत्री म्हणजेच विधिमंत्री आहेत डॉक्टर बी आर आंबेडकर. पहिले श्रम मंत्री आहेत जगजीवन राम. संरक्षण मंत्री आहेत बलदेव सिंह. आणि ह्या महत्त्वाच्या आहेत, पहिल्या आरोग्यमंत्री भारताच्या राजकुमारी अमृता कौर आहेत. वाणिज्य मंत्री के सी नियोगी, अन्न व कृषी मंत्री के एम मुन्शी आणि उद्योगमंत्री श्यामाप्रसाद मुखर्जी आणि खाण आणि ऊर्जा मंत्री होते एन व्ही गाडगीळ. लक्षात? त्यानंतर नेक्स्ट डे क्वेश्चन, प्रश्न असा आहे की पहिल्या राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे आयोजन कुठे होत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.